आज गोविंद कामधेनू वंशसुधार योजनेच्या माध्यमातून पशुपालक बांधवांच्या गोठ्यावरती एक आगळंवेगळं चित्र निर्माण झालंय. जे पशुपालक पूर्वी बाहेर जाऊन गायी खरेदी करत होते, तेच पशुपालक आज त्यांच्या गोठ्यावरती गोविंद कामधेनू वंशसुधार योजनेच्या माध्यमातून चांगल्या चांगल्या कालवडी निर्माण करत आहेत, ज्या अधिक गुणवत्तेच्या, अधिक दुग्धक्षमतेच्या, त्याचबरोबर आपल्या वातावरणात सूट होणाऱ्या अशा कालवडी ते निर्माण करत आहेत. या कालवडींच्या माध्यमातून आज त्यांच्या गोठ्याचं चित्र हे बदलताना दिसत आहे. आज ते उन्नतीच्या दिशेने प्रवास करत आहेत, कारण या कालवडींना बाजारपेठेमध्ये मागणी सुद्धा तशीच आहे. त्याचबरोबर या कालवडी अधिक दुग्ध क्षमतेच्या आहेत, त्यामुळे आपल्या पशुपालक बांधवांचा आर्थिक फायदाही जास्त होत आहे. आज याच कामधेनू वंशसुधार योजनेच्या माध्यमातून पशुपालक बांधवांच्या गोठ्यावरती 11,000पेक्षा जास्त उच्च वंशावळीच्या कालवडी निर्माण झाल्या आहेत. चला तर मग यावरती पाहूयात एका गोविंडेरीच्या पशुपालकाचं मत.
नमस्कार, मी अश्विन भाऊसो होळकर, राहणार रावडी खुर्द, तालुका फलटण, जिल्हा सातारा. आता सध्या आपल्या गोट्यामध्ये 22 गायी आहेत. त्यामधले 15 गायी मोठ्या, 7 लहान आहेत वासरं. त्यामधले 2 लागवड आहेत, 3 लागवड नाहीत, एक छोटे वासरू आहेत 2. पूर्वी आपल्या गोट्यामध्ये एक 15-16 लिटरच्या गायी होत्या. त्यावेळेस दूधधंदा काय परवडत नव्हता, पण नंतर कालांतराने गोविंदच्या योजनेतून गोविंद कामधेनू वंश सुधारक योजना यातून सिमेंट भरायला सुरुवात केली. तिथून पुढं आता गोट्यामध्ये खूप छान कालवडी तयार झाले आहेत. आता सध्या आपल्या गोट्यामध्ये 25-26 लिटरच्या प्लस म्हणलं तरी चालेल गाई दूध देणारे आहेत. त्याचा आता खरंच खूप फायदा होतो आहे आणि येणाऱ्या काळात हेच उत्पादन 30-35 लिटरपर्यंत न्यायचे आमचे टार्गेट आहे. ह्या योजनेचा फायदा सर्व शेतकऱ्यांनी घ्यावा, कारण ह्या योजनेमुळं खरंच दूध धंदामध्ये बरकत यायला लागली, गाई चांगल्या तयार झाल्या, दूध चांगलं वाढले. पहिली जशी ह्या मजा येत नव्हती व्यवसाय करायला, ह्या योजनेमुळं खरंच खूप मजा यायला लागली. कालवडी खूप छान प्रतीच्या तयार व्हायला लागल्या, दुधाची मात्रा वाढलेली आहे.